बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव असा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होत आहे. या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे आणि भक्तिमार्ग रद्द करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकऱ्यांनी चिखलीतील खामगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी एक तास वाहतूक थांबविण्यात आली आहे. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले आहे. तर या आंदोलनात बाधित शेतकरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आहे. न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. भक्तिमार्ग रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी बाधित शेतकरी महिलांनी केली आहे. तर एकीकडे राज्यांमध्ये लाडकी बहीण योजना आणत आहे, तर दुसरीकडे तर दाजींना भूमिहीन करत असल्याचा आरोप बाधित शेतकऱ्यांनी केला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवंडाच्या दिशेने निघाला असताना केडगावच्या चौफुलावर या सोहळ्यातील वारकऱ्यांनी वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली आहे. घुंगरूचा छनछनाट, टाळ मृदुंगाचा नाद, लावणी आणि भक्तिगीतांचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अवीट नमुना अनुभवायला मिळाला. पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जात आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे ATM फोडण्याचा प्रयत्न करत ATM machine जाळण्याची घटना आज पहाटेच्या सुमारास घडली आहे. आगीत ATM machine रूममधील 2 एसींसह मशीन जळाली आहे. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील साळवदे गावातील शिंदखेडा रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे ATM machine फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ATM machine जाळण्याचा प्रयत्न झाला आहे. ATM machine कटरच्या साहाय्याने तोडल्याने दिसून येत आहे. संशयितांनी संपूर्ण मशीन रूमला आग लागल्याने प्रथमदर्शनी दिसून येत आहे. आगीचे लोट ATM machine रूमच्या बाहेर येत असल्याने ग्रामस्थांना समजल्याने घटनेचा उलगडा पुढे झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र व शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचे वय 21 ते 65 वर्ष करण्यात आले आहे. अर्ज भरण्याची आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची गर्दी होताच दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील खेरेडा या ठिकाणी असलेल्या अर्ज भरण्यासाठी आलेल्या व्यक्ती व महिलांसोबत तलाठ्यांनी अरेरावीची भाषा वापरली असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी तलाठ्याला समन्स दिला आहे. त्याचबरोबर पुढे असं होऊ नये असे आदेशित करण्यात आले आहे.
जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन दूध ओतत व शेण टाकत आंदोलन केले आहे. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत दुधाला 45 रुपये दर मिळावा, तसेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी व्हावी, निराधारांच्या मासिक मानधनात वाढ व्हावी, पशुधनाला लागणारे औषधोपचार मोफत व्हावे यांच्यासारख्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील हडको कॉर्नर परिसरामध्ये एक महिला दवाखान्यामध्ये पैसे घेऊन जात असताना काही महिलांनी बसमध्ये चढण्याचा फायदा घेत तिच्या पर्समधून पैसे लंपास केले होते. ज्या महिलेचे पैसे चोरीला गेले होते त्या महिलेने सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्या महिलेने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्या ठिकाणी हा चोरीचा प्रकार घडला होता. त्या ठिकाणी पोलिसांनी जात अंबड तालुक्यातील महिलांची टोळी पकडली होती. या टोळीतील महिलांसोबत लहान मुले देखील होती. पोलीस स्टेशनला आणत सर्व महिलांनी झडती घेतली असता सिडको बस स्टँडला चोरीला गेलेला पर्स मिळाला व चोरी गेलेले पैसे देखील मिळाले आहेत. या महिलांनी 10,500 रुपये चोरी केले होते. या टोळीतील महिलांविरोधात सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना योग्य दरात योग्य वेळी खते व बियाणे मिळावी ही कृषी विभागाची जबाबदारी असून या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यात कृषी विभागाच्या वतीने 44 दक्षता पथक स्थापन करण्यात आली आहेत. ही पथके अचानक जाऊन कृषी विक्रेत्यांच्या दुकानावर तपासणी करतात. त्या ठिकाणी कुणी पावतीवर शेतकऱ्यांची सही घेत नसेल, कुणी जास्त रेटच्या कच्च्या पावत्या देत असेल, किंबहुना बिल बरोबर देऊन त्यावर आणखी जास्त पैसे घेत असेल तर अशा 3 दुकानदारांच्या विरोधात पोलीस केस केली असून जवळपास 16 कृषी परवानाधारक विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये काही दुकानदारांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे जिल्हा कृषी अधिकारी भाऊसाहेब बोराटे यांनी सांगितले आहे. 2 जुलै रोजी राज्याचे उद्योगमंत्री यांनी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मागणीनुसार खामगाव औद्योगिक वसाहतीत येत असलेल्या विविध अडचणींबाबत व विस्तारीकरणाची प्रक्रिया तातडीने व्हावी यासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना खामगाव औद्योगिक क्षेत्र विस्तारीकरणाचे काम युद्धपातळीवर करण्याचे आदेश दिले. तसेच खामगाव औद्योगिक क्षेत्रात नवीन फायर स्टेशनला देखील मंजुरी देण्यात येऊन लवकर हे फायर स्टेशन सुरू करण्यात यावे असे आदेश दिले आहे. याबाबत आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे.
बुलढाणा खामगाव शहरात मोकाट गुरांची समस्या कायम असून सिव्हिल लाईन भागात एका बिथरलेल्या मोकाट बैलाने घराबाहेर रस्त्यावर झाडझूड करत असलेल्या एका वृद्ध महिलेला अचानक धडक मारून गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली आहे. सिव्हिल लाईन भागातील श्रीरामनगरमध्ये राहणाऱ्या मीनाक्षी वैद्य, वय 65 वर्षे, या घरासमोरील रस्त्यावर झाडू मारित होत्या. यावेळी अचानक एक बैल धावत त्यांच्या अंगावर आला व त्याने जोरदार धडक मारून मीनाक्षी वैद्य यांना खाली पाडले. यात वैद्य यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या पाठीच्या मणक्यात देखील गॅप आली आहे. त्यामुळे त्यांना एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले असून तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. जिल्हा वाहतूक शाखेतील कर्मचारी आपले कर्तव्य विसरून फक्त वसुली करीत असल्याचा आरोप नेहमी होत असतो. आता तर बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेतील दोन कर्मचारी पैसे घेताना एक व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आहे. बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेतील कर्मचारी आनंद पवार आणि इम्तियाज खान असे या कर्मचाऱ्यांचे नाव आहे.
Follow use OTT News. Thanks for watching.